तो काल तिथन पसार झालेला आहे बाळाला घेऊन हो पसार झालाय माझा भाऊ राजेंद्र हागवण्यांचा मोठ्या भावाचा फोन आला होता कि असं तुम्ही या ते बाळ रडते काय खात नाहीये ते मी हागवण्यांचा भाऊ आहे मी आजोबा आहे त्यांचा म्हणतो मी कोण आजोबा काय ओळखत नाही निघा इथून खाली आणि सारख्या कमरेला रिव्हॉल्वर होती तर ते, ते, ते सारखा असं दाखवायचा शर्ट वर करायचा आणि ते रिव्हॉल्वर दाखवायचा हॅलो नमस्ते नाही ताई कालच काल तिथन पसार झालेला आहे बाळाला घेऊन हो पसार झालाय माझा भाऊ मोहन कसपटे माझा मुलगा विराज कसपटे माझे दाजी उत्तम बैरट हे तिघही सकाळी गेलेले आहेत त्याच्या घरी पण तिथं काही तो आढळून आलेलं नाही तिथनं तो पसार झालेला हो सकाळी लवकर गेले माझे भाऊ मुलगा त्याला स्वागत अरे बापरे तुम्हाला आधी फोन आला होता का कि ते बाळ रडते म्हणून हा हा त्यांच्या काकांचा फोन म्हणजे राजेंद्र हागवण्याचा मोठ्या भावाचा फोन आला होता कि असं असं तुम्ही या ते बाळ रडते काय खात नाहीये त्यांच्या काही ओळखी बाळखीच नसेल त्याला ओळखत नसेल आज असं असं झालं म्हणून आम्ही माझ्या मिसेसला पण फोन आला होता त्यांच्याच त्यांचे की मला वाईट वाटतंय ते बाळ त्यांच्याकडे पाहिजे ही लोक पाचही तीन इकडं आत आहेत दोन बाहेर आहेत तर तुम्ही तुमचं बाळ घेऊन ताब्यात असावं म्हणून त्यांचाच फोन आला हो हो म्हणून आमचे भाऊ ताजे सगळे गेलेत पण तिथं त्या नाही तिथं तिथे गेल्यानंतर ते आजोबा पण होते राजेंद्र गावनांचे भाऊ पण होते आणि आमच्या तिघही होते त्यावेळेस गेल्यानंतर बाळ तिथं पाहिलं पाय बाळ रडत होतं रडतच होतं आणि फार असं सुकल्यासारखं झालं आता ह्यांनी काय केलं ह्यांनी काय केलं राजेंद्र गावण्यांचे भाऊ भाऊच मानले त्यांचेच भाऊ म्हणले की बाळ त्या ताब्यात आता तो तेवढ्यात तो, तो, तो निलेश चव्हाण आला म्हणलं कोण तुम्ही कोण तुम्ही म्हणल्यानंतर हे म्हणले की अरे मी हागवण्याचा भाऊ आहे मी आजोबा आहे त्यांचा म्हणतो मी कोण आजोबा काय ओळखत नाही निघा इथून खाली आणि सारख्या कमरेला ब होती तर ते सारखा असं सा दाखवायचा श शर्टवर करायचा आणि ते रिव्हॉल्वर दाखवायचा आता आमचे भाऊ ते जरा थोडे घाबरले म्हणले ठीक आहे म्हणले आम्ही काही बाळाला त्यांच्याच मा सांगितलं म्हणून आम्ही आलो त्याची हिंडसाळ होती म्हणून न्यायला आलो आम्ही आणि आजही आता गेले तर बाळ नाहीये पिरंगुट ये या ठिकाणी पवळे हे त्यांच कोलेलं आहे त्याचा मित्र कोण पवळे मला नाही ना माहिती पण ते फिरंगूट मध्ये बाळ पळवले असं लक्षात आले म्हणजे माहिती मिळाली मला नाही नाही ताबडतोब मी आता कमिशनरांची मी रात्री ऍक्च्युली त्या रुपाली ढोंबरे रुपाली चाकणकर दोघांशी बोलले अजित पवारांना मेसेज पाठवला रात्री फडणवीसांना मेसेज पाठवला म्हटलं फडणवीसांनी सांगितलं मी कुठच्याही परिस्थितीत ते बाळ यांच्या आई आजी आजोबांकडे दिलं गेलं पाहिजे तर मला म्हणाल मी लगेचच करतो त्यामुळे आता मला वाटलं सकाळपर्यंत मिळालं असेल सात वाजता माझे भाऊ मुलगा गेलेला आहे आला तिकडं अरे पाप रेद जाण येण ठीक आहे पण त्या बाळाची किती हेडसाळ होती त्याच्या बाळाची किती हेडसाळ होती किती किती हो काय आई कुठे त्याच्या आई तर मेरी तर ह्या गावातून त्या गावात काय कसली आणखी काय म्हणायच मी किती बेकार पण माझ्या मुलीला तरी नातवाला जाऊ

हो मॅडम आम्ही या क्षेत्रातलं काय आम्हाला माहिती नाही कधी कोर्टाची पायरी चढलो नाही कधी पोलीस स्टेशन माहित नाही आणि हे माझ्या मागे लागले बघा काय हो हो आहे त्यांची मदत आहे त्यांचीही मदत आहे पहिल्या सोन्याच्या वेळेस त्यांनीच केलेलं आहे सगळं

सगळ्यांना सगळे नागरिकांना ती स्पीती ती लेट्स अप ओरिल मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या नो प्रोपगेंडा फक्त जनतेचा अजेंडा क्योंकि आनेवागा कर जानेवागा आहे जानेवागा कगा राजकारण मनोरंजित असो की क्रीडा क्षेत्र महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे लेट्स अप मराठी जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअप ॲप सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा